कर्जत तालुक्यात पशुगणनेचा शुभारंभ. एकवीसवी पशुगणना ही कर्जत तालुक्यात सुरू झालेली आहे. नुकतेच पंचायत समिती कर्जत येथे पशुगणना दोन हजार चोवीस करिता निवडलेले प्रगणक आणि यांचे प्रशिक्षण हे पंचायत समिती कार्यालय येथे गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांच्या उपस्थितीत घेण्यात आले आहे. या प्रशिक्षणामध्ये प्र पशुधन विकास अधिकारी डॉक्टर मिलिंद जाधव व गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांनी पशुगणनेसाठी निवडलेल्या प्रगणक यांना सविस्तर मार्गदर्शन केले. या पशुगणना ही कर्जत तालुक्यातील सर्व गावे, गावाअंतर्गत वाडी, वस्ती, पाडे तसेच सर्व शहरी वॉर्डमध्ये एकूण वीस प्रगणक यांच्यामार्फत होणार आहे. ही पशुगणना अँड्रॉइड मोबाईल ॲपद्वारे प्रगणक यांच्याद्वारे घरोघरी जाऊन होणार आहे. यामध्ये प्रगणक हे पशुधन अस जसे गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, हत्ती, घोडे, वराह, कुक्कुट पक्षी व इतर यांची प्रजाती, जात, लिंग, संख्या व उपयोगानुसार संबंधित माहितीही संकलित करून मोबाईल ॲपमध्ये भरणार आहेत. जिल्हा पशुसंवर्धन उपआयुक्त डॉक्टर सचिन देशपांडे, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर शामराव कदम व सहाय्यक आयुक्त डॉक्टर शिरीष बारडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत तालुक्यात पशुगणना होत आहे. एकवीसवी पशुगणना ही पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार आहे. घरोघरी, गोठ्यात, हाऊसिंग सोसायटीला भेट देणाऱ्या प्रगणक यांना पशुगणना संबंधित सर्व आवश्यक माहिती द्यावी, त्यांना सहकार्य करावे असे आवाहन गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांनी नागरिकांना केले आहे. कर्जत नरेश जाधव यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.